बोक्याच्या विरोध जास्त आहे, कारण याच्या मागे खरा बोक्या आहे. खोक्या बिचारा निमित्त आहे आणि ह्यो जे बोके आहे, ह्यो बोक्या घसा ताणू ताणू इथं विधान भवनात आरडत होता. मग आता कुठे गेला हा बोक्या? तर त्यामुळं हा बोक्या याच्यात मेन आरोपी झाला पाहिजे. आणि ह्यो काय म्हणतोय, भाजीपाला नाही, आणि मग तू कोणाचे नाव घेतो, हे काय भाजीपाला नाही तर हे, हे काय? तर त्यामुळं या बोक्याचे सुद्धा याच्यात सी डी आर तपासले पाहिजेत. आणि आदिवासी समाजाचा यात वापर होतोय, आदिवासी समाजाच्या महिला पुढं करून गुन्हे दाखल करण्याचं काम हा जो आष्टी तालुक्यातला बोक्या आहे याचं गेल्या वीस वर्षापासून चालू आहे. आणि असं खोटं वागू वागू यांनी दहशत पसरवली. कुठेही गुन्हा झाला की दाबायचं, घरी भेटायला जायचं, नाटक करायचं. मग तुला लईच कळकळ होती तर आधी भेटायला यायचं ना, आणि मीडियासमोर खोटं बोलायचं. गेल्या दहा वर्षापासून समजा त्या आमच्या भगिनी आजारी आहेत, किडनीचा विषय, मग इथं आला एक.